Thank you, thank you.
नमस्कार. आज दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी हिंगोली पोलिसांच्या जे काही नमूद चार नावं आहेत, यांनी वाळूवाल्या लोकांसोबत संगनमत केली. सर्वप्रथम माझ्यावर 5 तारखेला हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या दरम्यान माझे हात, पाय संपूर्ण फ्रॅक्चर करण्यात आले. या हल्ल्यासंदर्भात जवळपास 21 दिवसात हॉस्पिटलाइज झालो. त्या दरम्यान पोलिसांनी सर्व सेटलमेंट केली. यामधले PSI Jiware, API Rajmod यांनी या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक दमदाटा आणि AP address यानुसार सर्व तपास केलेला नाही. संशयित दिलेल्या लोकांचे नाव व्हेरिफिकेशन केलेले नाही. यांच्या निष्क्रिय भूमिकेमुळे परत माझी गाडी 22 तारखेला जाळण्यात आली आणि ही गाडी जाळण्याच्या नंतर पोलिसांना गांभीर्य स्वरूप येण्याऐवजी हास्यास्पद स्वरूप आलं. त्यामुळं या चार लोकांनी वाळू माफिया, या वाळू माफियाचं नाव माझ्या FIRमध्ये आहे, माझ्या प्रत्येक बाबीमध्ये आहे आणि यांचा जो माज चालू आहे हे पोलिसांच्या सहकार्यामुळे माज चालू आहे. या संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी चार वेळेस आंदोलन केले. सन्माननीय IG साहेबाच्या कार्यालयासमोर दोन वेळेस आंदोलने झाले. अशा परिस्थितीत सहा आंदोलनाचं भानसुद्धा पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी ठेवलं नाही. म्हणून आज त्यांच्या घरासमोर, तिकडं कॅमेरा करा, आज त्यांच्या घरासमोर नाईलाज असताना कायद्याचे रक्षक असणारे, भारतीय संविधान ज्याला मान्य नाही परंतु स्वतः भारतीय संविधानाने पदावर राजपत्रित अधिकार म्हणून बसलेले अशा पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयाच्या समोर माझे दोन मुलं, माझे आईवडील याच्या सहित मी आज आलेला आहो. आणि ज्या गांडू गुंडाने रात्रीचा सहारा घेऊन माझ्यावर हल्ला केला, माझी गाडी जाळली, त्याला मी ओपन आव्हान करतो की तुम्ही भर दिवसा सगळ्या समक्ष गोळ्या झाडा. हे विजय राऊत तयार आहे, भिणारा नाही. तुमच्या आईबापानं तुम्हाला बुधवार पेठेत पैदा केलं म्हणून तुम्ही मला रात्रीचा गाठला आणि मारहाण केली आणि पोलिसांना हातात धरून माझा गुन्हा दाबला. या बाबतीत माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत आणि या बाबतीत संपूर्ण पुरावे असताना सुद्धा पोलीस अधीक्षक हिंगोली आणि त्यांची LCBची टीम ही भाडोत्री स्वरूपात काम करत आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी माझ्या निवेदनाची दखल आतापर्यंत गांभीर्य स्वरूपात न घेतल्या कारणाने हा आज रोजी येळ माझ्या मुलांना मला इथे येऊन घेणे भाग पडलेले आहे. म्हणून प्रशासनास माझी विनंती आहे, माझ्या आंदोलनाची आणि माझ्या मुलाबाळाच्या कुटुंबाची दखल घ्या. गांडू नाही घरात बसायला. आणि आज म्हणून पोलीस अधीक्षक साहेब यांच्या घरापुढे आलो की तुम्ही मला न्याय द्या. तुमच्या घरासमोर 10 गार्ड पाहिजेत, तुम्हाला शासनाची गाडी पाहिजेत, तुम्हाला फोकट फोन पाहिजेत आणि लोकांचे संरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा तुमच्या कर्मचाऱ्या लोकांकडून पैसे पाहिजेत. हे पोलिसांनी बंद करावं. म्हणून पोलिसांची आज रोजी वास्तविकता 5 महिन्याच्या नंतर, गुन्हा घडल्यानंतर आज तोंड उघडत आहे. 5 महिन्यापासून अन्याय सहन करत आहे आणि याला जबाबदार हिंगोली पोलिसाची LCB team, नमूद केलेले चार नाव, हेच आहेत. म्हणून मी आज रोजी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं आहे. माझे दोन मुलं याची मागच्या 2 महिन्यापासून शाळा बंद आहे. हे हिंगोली शहर सोडण्याची मला वेळ आली आहे आणि हिंगोलीमध्ये मला पाकिस्तान दिसत आहे. याचं कारण SP आणि त्यांची ही टीम हेच आहेत.
सेव्ह करा एकदा.
ठेवा. खाली ठेवा, इथं गुन्हा टाका, खाली बोलते.
सेव्ह करा.